शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. शिवसेनेला धक्का. माजी नगरसेवक महेश पाटील, माजी नगरसेविका डॉक्टर सायली विचारे व समाजसेवक संजय विचारे यांचा भाजपात प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजले असतानाही भाजपात इतर राजकीय पक्षाकडून अनेक माजी नगरसेवक व पदाधिकारी प्रवेश घेत आहेत. मंगळवार 18 तारखेला डोंबिवलीत शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश पाटील, माजी नगरसेविका डॉक्टर सुनीता पाटील व समाजसेवक संजय विचारे यांनी मंगळवार 18 तारखेला सांगली येथील कार्यालयात भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. यावेळी माजी नगरसेवक महेश पाटील यांनी भाजपात प्रवेश करण्याचे कारण सांगितले. माजी नगरसेवक महेश पाटील पत्रकारांशी बोलताना म्हणाले, मोक्काचा आरोपी कुणाल पाटील याला मी आधी ज्या पक्षात होतो त्या पक्षातील लोकच सपोर्ट करत असल्याने मी 2 दिवसापासून दडपणामध्ये होतो. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना सांगितलं होते की कुणाल पाटील हा फिरतोय आणि त्यांचे काका वंडार पाटील यांनी मुलाला आणि मला मारण्याची धमकी दिली होती. मात्र त्या पक्षातले लोक त्यांना सपोर्ट करत आहेत, म्हणून मी आज भाजपामध्ये प्रवेश केला. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
पाहिजे की महायुती म्हणून महाराष्ट्रामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा, ही सर्व मंडळी ही महाराष्ट्रामध्ये विकासात्मक दृष्ट्या एकत्रपणे काम करतायत, यात काहीच शंका नाही. परंतु या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका या छोट्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे या छोट्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये छोटे कार्यकर्त्यांनी फार मनावरती घेतलेला की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण पुढे जाऊ.
किती आकडा, किती टार्गेट काय ठेवलं तुम्ही, किती लोकांना
नाही, अडचण अशी काहीच नाही आहे. फक्त आपल्याला तर माहीत आहे की हा पूर्णच्या पूर्ण भाग जो आहे हा भाग आणि या भागामधील असणारे नागरिक जे आहेत, नागरिक जे ठरवतील तेच पुढे होणार आहे. त्यामुळे रोज नागरिक ठरवत आहेत, जसं जसं ठरवतील तसं तसं आपण पुढे जाऊ.
महापौर कुणाचा होईल?
महापौर महायुतीचाच होईल, यात काही शंका नाही. आणि आपणही पाहाल की महापौर महायुतीचा झालेला हा तुम्हाला नक्कीच आवडेल.
मित्र पक्षाचे
कोणत्या पक्षाचा? कोणत्या पक्षाचा असेल?
कुठेतरी स्वबळाची देखील तयारी नाही आहे का?
नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही आणि आम्ही सर्वजणांनी एकच विचार करायला हवा की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही असा प्रयत्न करतोय की एक विचाराचं सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आमचा तर नारा आहे की येणाऱ्या काळामध्ये की आपल्याला सर्वांना एकत्रपणे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्रातल्या सरकारबरोबर जायचं असेल तर पार्लमेंट टू पंचायत आपल्याला सर्वांना एक विचाराने पुढे जाणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दिशेने पार्टी म्हणून आम्ही जाण्याचा छोटासा प्रयत्न करतो.
साहेब, तुम्ही महायुती म्हणून एकत्र म्हणताय, पण अंबरनाथमध्ये मग आपल्याही पक्षातून फॉर्म भरलेला, तिथे महायुती कुठे एकत्र आहे का? छाननीमध्ये माघार कोणाची होईल असं वाटतं?
आणि या संदर्भामध्ये सर्व ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या ज्या बॉडीज आहेत, त्या त्या ठिकाणचे असणारे पदाधिकारी जे असतात ते पदाधिकारी हे त्या ठिकाणचे निर्णय हे घेणार आहेत आणि अतिशय सामंजस्यपणे हे सर्व निर्णय घेणार आहेत.
तर तिथे महायुती कायम आहे का अंबरनाथ?
ताटात काय आणि वाटीत काय असंच आहे शेवटी. त्यामुळे महायुतीचाच तिथेही नगराध्यक्ष होईल. धन्यवाद.
प्रश्न असा आहे तो.
विचाराने प्रभाव होऊन आणि देवेंद्रजींच्या आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या कार्यकुशल नेतृत्वाला भारावून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
श्रीकांत शिंदे यांचे खूप जवळ.
नेमकं निवडणुकीच्या आधीच हा प्रवेश होतोय.
सस्पेन्स ठेवण्यात आला होता. नेमकी तुमची काय नाराजी होती?
नाराजी पक्षप्रवेशाचा ठरवून केलेला नव्हता, परंतु आमचीच लोक काही आमच्या विरोधकांना मोठं करायला जातात. जर तुमची न्यूज द्यायची हिंमत असेल तर मी बोलेल, नाही तर मी बोलणार नाही. पण तुम्ही सुद्धा या बातम्या
बोला बोला बोला
बोला बोला बोला.
छापत नाहीत,
बोला बोला.
नाही नाही, बोला बोला.
तर तुम्ही ते दाखवाल का? दाखवाल तर बोलतो, नाही तर बोलत नाही.
हो, दाखवू आम्ही. काय नाराजगी होती आपली, त्याच्यामुळे आपण प्रवेश केलेला आहे.
नाही.
मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम आमच्याच पक्षातल्या लोकांनी केलं. त्याचप्रमाणे माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबाव सुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होते. म्हणून त्या पक्षात राहणं मला जमलं नाही, कारण मी जेव्हापासून 2 दिवस मला गोष्ट समजली त्यापासून माझी खूप दडपणाखाली होतो. आणि आज जे लोक आपल्या विरोधकांना मोठं करतात त्याच्यात मी काम करू शकत नाही, म्हणून मी आज इकडे प्रवेश केला.
पक्षप्रवेशाच्या अगोदर आपल्याला श्रीकांत शिंदे यांचा फोन आलेला, आपली काय यांच्याशी चर्चा झालेली का?
झालं. त्यांना ते सांगितलं, साहेब जर असं 2 ठिकाणी तुम्ही करत असेल तर मला जमणार नाही, कारण माझ्या मुलाच्यावरती जर ही गोष्ट आली आणि त्याला जर तुम्ही समर्थन देत असाल तर त्या ठिकाणी मी राहून काय करणार?
आधीचा जो तुम्ही विषय सांगितला की मोक्याचा, तर त्या संदर्भात काही अगोदरच्या पक्षामधल्या वरिष्ठांशी तुमचं काही बोलणं झालेलं का किंवा काय?
नाही ते त्यांचा समजा कोणाला सपोर्ट करायचा का त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु माझ्या मुलाला जे लोक मारण्याचा प्रयत्न करतात त्यांना सुद्धा तुम्ही पाठीशी घालत असाल तर मग मी तिथे राहून मी काय करणार?
Okay, thank
okay.
Thank you.
you.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?